मित्रांनो, रात्रीच महाराष्ट्र शासनाने काय केलेलं आहे मित्रांनो, तर पात्रता, वयोमर्यादा, तलाठी भरती, नवीन तलाठी भरतीबाबत या ठिकाणी मित्रांनो जारी केलेला आहे. काही अटी या ठिकाणी आहेत ज्या की तुम्हाला बऱ्यापैकी माहिती असतील. आज ना उद्या तुमचं लग्न होईल किंवा बऱ्याच विद्यार्थ्यांचं लग्न झालेलं पण असेल मित्रांनो, तर त्यांनी ह्या अटीला बिलकुल इग्नोर करू नका. मिळालेला जॉब तुमचा हातातून जाऊ शकतो. तर ती पुन्हा शासनाने स्पेशल अट तुम्हाला या ठिकाणी अजून काय केली, यापूर्वी तर दिली होतीच, अजून पुन्हा त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे त्याचा पण या ठिकाणी गांभीर्याने विचार करा. मग ती काय आहे संपूर्ण या ठिकाणी व्हिडिओ तर पाहणार आहोत. मग रेल्वे भरती सोबत तलाठी भरतीचा अभ्यास होऊ शकतो का? आणि मी सारखं रेल्वे रेल्वे का करतोय, तलाठी भरती आहे, बाकी भरती आहेत, कारण मित्रांनो दोन हजार एकोणीस नंतर आत्ता दोन हजार चोवीसमध्ये रेल्वेने या ठिकाणी भरत्या करायला सुरुवात केली. त्यामुळं रेल्वे भरती ही काय फक्त इलेक्शनपुरती आलेली आहे किंवा सरकारला त्याचा फायदा उठवायचा आहे, पॉप्युलरिटी मिळवायची अशातला भाग नाही. रेल्वे भरती यामध्ये कर्मचारी कमी पडायला लागलेले आहेत, कारण दोन हजार एकोणीस नंतर भरती झाली नाही. कोरोना आला, कशी बशी ती दोन हजार एकोणीसचीच भरती अजूनपर्यंत चालढकल चालढकल काय काय प्रोसेस बाकी आहेत. त्यामुळं आत्ता दोन हजार चोवीसमध्ये कुठं नवीन भरतीला आता काय लागलेलं आहे मित्रांनो, या ठिकाणी त्याचा मुहूर्त लागलेला आहे. त्यामुळं रेल्वे भरतीमध्ये कर्मचाऱ्यांची कमी आहे आणि तलाठी भरती नवीन काय येत आहे तर आपल्याला तर माहितीच आहे. आता आता या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे या ठिकाणी इलेक्शन मित्रांनो लागत आहे विधानसभेचे, त्यामुळे या ठिकाणी त्यांना तलाठी भरतीची गरज पडत आहे पॉप्युलरिटीसाठी, हे तर आपल्याला जाणवत आहे. ठीक आहे, मग आता दोन्हीची माहिती एकत्रित आपण या ठिकाणी पाहणार आहोत की नेमकं काय सरकारने जाहीर केलेलं आहे. अगोदर रेल्वे भरतीचे अपडेट पाहूया आणि नंतर तलाठी भरतीची ऑफिशियल अपडेट या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर रेल्वे भरतीचं जर या ठिकाणी बघितलं तर रेल्वेची भरती मित्रांनो या ठिकाणी मराठीमधून तुम्ही देऊ शकता, त्यामुळे त्याची तयारीसुद्धा आपण मराठीमधून करून घेत आहे. आणि सध्या ऑफर मित्रांनो आपल्या रेल्वे भरतीसाठी चालू आहे. Live class, recorded class, notes हे फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला दिलं जातं. हा फक्त मित्रांनो या ठिकाणी मर्यादित काळासाठी ऑफर आहे. रेल्वेमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी स्वतःला झोकून द्यावं, कारण रेल्वेची एवढी मोठी संधी आलेली आहे, त्यासाठी मित्रांनो ही ऑफर ठेवलेली आहे. आणि या ऑफरचा तुम्ही तलाठी भरतीला सुद्धा या ठिकाणी लाभ घेऊ शकता, कारण आपण दूरदृष्टीनेच ही ऑफर काढलेली होती. ओके, बॅच चालू केली विद्यार्थी हितासाठी चालू केली, कारण फी त्याची ऑलरेडी एकोणीसशे नव्याण्णव होत आहे, परंतु आमच्या टीमने निर्णय घेतला फक्त दोनशे नव्याण्णव. बरं, रेल्वेचे तर तुम्हाला परिपूर्ण काय काय देणार आहे मी तुम्हाला सांगणारच आहे. सोबत तुम्हाला सरळ सेवा म्हणजे आता तलाठी भरतीसाठी सुद्धा मित्रांनो तलाठी भरतीच्या फुल लेंथ टेस्ट तुम्हाला या ठिकाणी भेटतील, तलाठी भरतीचं ई बुक भेटेल. तलाठी भरतीसाठी मित्रांनो मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जी के तर याचे तुम्हाला काय होणार आहेत व्हिडिओ लेक्चरसुद्धा भेटणार आहेत. आपले लाईव्ह क्लास असतात, लाईव्ह नाही पाहू शकला तर या ठिकाणी तुम्ही रेकॉर्डेडसुद्धा पाहू शकता. एक वर्ष त्याची व्हॅलिडिटी असणार आहे. तर हे जर तुम्हाला ऑफरमध्ये जॉईन करायचं आहे, सध्या फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये ऑफर चालू आहे मित्रांनो. काय करायचं आहे, दोनशे नव्याण्णव बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जाणार आहे. आपल्याला तर माहिती रेल्वे भरतीचं मित्रांनो दोन हजार एकोणीस नंतर आता दोन हजार चोवीसमध्ये मित्रांनो भरत्याच भरत्या आहेत आणि ते ऑलरेडी सरकारने डिक्लेअर केलेलं आहे. रेल्वे डिपार्टमेंटनी त्यांच्या वेबसाईटवरती डिक्लेअर केलेलं आहे की बाबा दहावी बारावी ग्रॅज्युएशन कोणकोणत्या भरत्या येणार आहेत. आणि फक्त डिक्लेअर केलं नाही तर भरत्या घेत पण आहे सरकार. मराठीमधून परीक्षा होत आहे विशेष म्हणजे मित्रांनो. आता काय आपल्याला हिंदी इंग्लिशची भीती बाळगायची गरज नाही आणि तुम्हाला तर माहिती रेल्वे भरतीला इंग्रजी व्याकरण पण नसतं, मराठी व्याकरण पण नसतं, फक्त गणित, बुद्धिमत्ता, जी के एवढंच तुम्हाला करायचं असतं. मग ई एल पी आहे, टेक्निशियन आहे, ऑलरेडी येऊन गेले ह्या जाहिराती. आता तुम्ही म्हटलं तरी भरू शकत नाही, ऑलरेडी मी ह्याची जाहिराती टाकल्या होत्या ज्यावेळेस आल्या त्यावेळेस. आता सप्टेंबर ते जुलै ते सप्टेंबर हा महिना या ठिकाणी याचा कालावधी चालू आहे मित्रांनो. तर N T P C graduate कधीही कोणत्याही क्षणी येऊ शकते, N T P C under graduate कधीही कोणत्याही क्षणी येऊ शकते. यामध्ये टी सी सारखी पदं असतात, यामध्ये स्टेशन मास्टरसारखी या ठिकाणी पदं असतात. ज्युनियर इंजिनिअरिंगचे ऑलरेडी फॉर्म भरायला सुरुवात आहे. ज्यांचं इंजिनिअरिंग झालेलं आहे, ज्यांचं डिप्लोमा झालेला आहे, ज्यांचं फिजिक्स केमिस्ट्री झालेलं आहे बी एस सी, तर ते विद्यार्थी अवश्य भरा. जवळपास आठ हजार जागा आहेत मित्रांनो, तर ते लगेच या ठिकाणी फॉर्म भरा. डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, ते व्हिडिओ अगोदर पहा आणि त्याच व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे, फॉर्म भरून टाका. पॅरामेडिकल कॅटेगरीचे पण सोळा तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे, ऑलरेडी त्याची जाहिरात आलेली आहे, म्हणजे हे ऑलरेडी फॉर्म भरायला सुरुवात आहे. एन टी पी सीची कधीही कोणत्याही क्षणी जुलै ते सप्टेंबर टाईम दिला येऊ शकते. आणि ग्रुप डीची म्हणजे सगळ्यात मोठी, महाराष्ट्रातील नव्हे देशातील सगळ्यात मोठी भरती आपण म्हणू शकता, कारण दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस ही जाहिरात आली त्यावेळेस एक लाख तीन हजार एवढी पदं फक्त ग्रुप डीची होती. ओके, दहावी पासवरून ही भरती होती दोन हजार एकोणीसला, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. मग काय काय अभ्यासक्रम असतो मराठीमधून म्हटल्यावरती मित्रांनो, जसं की यामध्ये जर मी म्हटलं की तलाठी भरती आणि रेल्वे भरती तुम्ही एकत्रित देऊ शकता, कारण त्याचा सिलेबस तुम्ही बघा, याला पण इतिहास आहे, भूगोल आहे, राज्यघटना आहे, अर्थशास्त्र आहे, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी. तलाठी भरतीला सुद्धा हे सगळे विषय आहेत मित्रांनो. अंकगणितचे सगळे टॉपिक तलाठी भरतीला पण आहेत, इकडे पण आहे. बुद्धिमत्ताचे सगळे टॉपिक तलाठी भरतीला पण आहेत आणि रेल्वे भरतीला सुद्धा आहेत. मग वेगळं काय आहे, फक्त तलाठी भरतीला तुम्हाला व्याकरण वेगळं करायचं आहे. ओके, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, त्यासाठी पण वेगळे लगेच क्लासेस, वेगळी बॅच, काही गरज नाही मित्रांनो. तुम्हाला टू the point सगळं काही या ठिकाणी तलाठी भरतीचे मागे कसे प्रश्न विचारलेले आहेत काय सगळं तुम्हाला यामध्ये ई बुक पण दिलं जातं आहे, सगळं तुम्हाला या ठिकाणी दिलं जातं आहे, तेही फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये. त्यामुळे दोन्हीची तयारी, रेल्वेचं तर मी तुम्हाला सांगितलं हे पाचशे तेवीस घटक केल्यावर तुम्हाला दुनियातील कोणती ताकद अडवू शकणार नाही, एवढा मी तुम्हाला विश्वास त्याच धर्तीवरती देतो मित्रांनो, कारण तेवढे कष्ट घेतलेलं आहे कंटेंट काढण्यामध्ये. लाईव्ह क्लासमध्ये तेवढं तुम्हाला सोप्या भाषेमध्ये शिकवतो, रेकॉर्डेड क्लासेसमध्ये तुम्हाला ते पाहता येतात, नोट्स असतात, टेस्ट असतात, हे सगळं फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये दिले, त्याचा नक्की नक्की तुम्ही लाभ घ्यायचा आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर जो नंबर दिसतोय बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर, तर याच नंबरवर तुम्ही कॉल देखील करू शकता, व्हॉट्सअप देखील करू शकता. तर आतापर्यंत आपण निम्मा पार्ट पाहिला मित्रांनो या व्हिडिओचा की तला रेल्वे भरतीसोबत तुम्ही तलाठी भरतीची पण कशी तयारी करू शकता आणि त्यासाठी किती जबरदस्त ऑफर आणि किती क्वालिटी कंटेंट तुम्हाला दिलेला आहे हे तुम्हाला आतापर्यंत सांगितलं की रेल्वे आणि तलाठी भरती. आता आपण पाहूया की मित्रांनो ही नवीन तलाठी भरतीसाठी पात्रता वयोमर्यादा कुठं जाहीर केलेली आहे आणि लग्न झालेल्या उमेदवारांसाठी नेमकी काय अट सरकारने दिलेली आहे, म्हणजे अगोदर दिलेली होती पुन्हा काय जाणीव करून दिले ते बघूया. या ठिकाणी आपण बघू शकता महाराष्ट्र शासन, ओके, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग मंत्रालय, ठीक आहे, त्यांचा ॲड्रेस दिलेला आहे या ठिकाणी.
तर कधीच आहे मित्रांनो, नऊ आठ दोन हजार चोवीस म्हणजे कालचंच हे या ठिकाणी परिपत्रक आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. ओके, सर्व विभागीय आयुक्तांना या ठिकाणी पाठवलेलं आहे, सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी पाठवलेलं आहे. तलाठी भरती कोण कंडक्ट करतं? जिल्हाधिकारी कंडक्ट करतात. ओके, तलाठी गट क स या संवर्गाचे सेवा प्रवेश नियम काय काय आहे, कसं कसं आहे, जाहिरात येण्या अगोदरची जी या ठिकाणी प्रक्रिया असते ती प्रक्रिया या ठिकाणी दिलेली आहे. आपल्याला महत्त्वाचं काय आहे या ठिकाणी ते आपण या ठिकाणी बघणार आहोत, कारण आपल्याला वयोमर्यादा महत्त्वाची असते मित्रांनो. आपल्याला या ठिकाणी त्यासाठी काय पात्रता, शैक्षणिक पात्रता काय लागते ते आपल्या ठिकाणी महत्त्वाचं असतं. मग इथं सर्व तुम्हाला डिटेलमध्ये दिलेलं आहे. भारताचं संविधान म्हणजे या ठिकाणी त्यामध्ये काय काय उल्लेख आहे बाबा, तलाठी परदेश संबंधी या ठिकाणी कसं आहे काय आहे हे सगळं बाबा या ठिकाणी कोणत्या शब्दाला, या तांत्रिक शब्दाला यामध्ये काय उल्लेख केलेला आहे. जसं की तुम्हाला जर जाहिरातीमध्ये नियुक्ती प्राधिकारी हा शब्द आला तर त्याचा अर्थ काय होतो. आता तलाठीची नियुक्ती कोण करतं मित्रांनो, तर तलाठीची नियुक्ती जिल्हाधिकारी करतात. त्यामुळे नियुक्ती अधिकारी म्हटलं की त्याला जिल्हाधिकारी असं आहे, त्याचा अर्थ असा आहे असं यांनी दिलेलं आहे. आता एवढे डीपमध्ये आपल्याला काय जायची गरज नाही. जसं की याची पात्रता काय मित्रांनो, पदवी आहे. मग जिथं जिथं पदवी हा उल्लेख येतो ते त्या पदवीला असं समजावा की कोणत्याही शाखेतील पदवी म्हणजे आर्ट्स, सायन्स, कॉमर्स, कोणत्याही शाखेमध्ये तुमचं आर्ट्स, सायन्स, कॉमर्स झाला असेल तर तुम्ही तलाठी भरती देऊ शकता. ओके, तर तुम्ही तलाठी भरती देऊ शकता. तुमचं बारावी असेल किंवा तुम्ही ॲपियर असाल म्हणजे प लास्ट इयरला असाल नाही चालत. ओके, दहावी असेल नाही चालत. त्याला ग्रॅज्युएशन तुमचं जाहिरात आलेल्या तारखेला, ठीक आहे, जाहिरात आलेल्या तारखेला तुमचं या ठिकाणी ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, मग दहावी बारावीवाल्यांचं आता काय पुढं कामच नाही, त्यांनी रेल्वेच्या तयारीला लागा. रेल्वेवरती दहावीवरनं पण आहेत, बारावीवरनं आहेत. ओके, आणि तुम्हाला वाटलं की बाबा मला माहिती नाही तर बिंदास मित्रांनो मला या नंबरला कॉल करू शकता. आता मुद्दाम डिस्टर्ब करतो मित्रांनो, कारण आता इथं जाणार आहे सोडून, पुढे व्हिडिओ बघणार नाहीत दहावी आणि बारावीचे, काय गरजच नाही, कारण तलाठी भरती ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी आहे, ज्यांचं ग्रॅज्युएशन आहे तेच पुढे पाहू शकतात. मग ज्यांचं दहावी झालं आहे, बारावी झालं आहे, ग्रॅज्युएशन झालं आहे, त्यांना जर माहिती पाहिजे असेल की नेमकं मला आता दोन हजार चोवीसमध्ये रेल्वेमध्ये कोणकोणती संधी आहे तर त्यांनी काय करू शकता, या नंबरला मला कॉल करू शकता, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला. ठीक आहे, हां, बाकी ग्रॅज्युएशनवाल्यांना डिस्टर्ब केल्याबद्दल क्षमस्व. चला पुढं जाऊया मग आपण या ठिकाणी. विभाग याचा अर्थ त्यांनी दिलेला आहे की विभाग याचा अर्थ काय मित्रांनो, तर महसूल व वन विभाग, कारण ही भरती तलाठी भरती या वन विभागाच्या अंतर या महसूल विभागाच्या अंतर्गत येत असते, आपल्याला माहिती आहे. शासन म्हणजे महाराष्ट्र शासन वगैरे हे तर सर्व डिटेलमध्ये दिलेलं आहे. निवड समिती, ओके, तर निवड समिती म्हणजे कोण आहे, तर निवड समिती याचा शासकीय सेवेतील तलाठी गट क पदावर असलेल्या सरळ सेवा भरतीकरता उमेदवाराची निवड करण्याच्या प्रयोजनार्थ शासनाने गठीत केलेली निवड समिती. आता ही निवड समिती कोण आहे बाबा, टी सी एस घेणार की I B P S घेणार, ओके, I B P S घेणार, I B P S घेणार की अजून कोणती या ठिकाणी एम के सी एल घेणार का जिल्हा निवड समिती घेणार, कोण घेणार ते अजून डिक्लेअर झालेलं नाही. ठीक आहे, ऑफिशियली ज्यावेळी जाहिरात येईल म्हणजे अजून ही फक्त त्यांनी पात्रता आणि काय घोषित केलं मित्रांनो, वयोमर्यादा. मग पात्रता तर आपण बघितलं, पात्रता काय लागते मित्रांनो, पदवी या ठिकाणी लागते आहे. पात्रता काय लागते, पदवी. मग पुढं जर आपण या ठिकाणी बघितलं तर आपल्याला वयोमर्यादा बघायचं आहे. ठीक आहे, वयोमर्यादा या ठिकाणी बघायचं आहे. आणि या ठिकाणी जर आपल्याला बघितलं, हां, वयोमर्यादा यांनी स्पष्टपणे दिलेला आहे. वयोमर्यादा काय दिलं मित्रांनो, वयोमर्यादा तर किमान कमीत कमी किती पाहिजे मित्रांनो, तर त्या पदाच्या भरतीच्या जाहिरातीनुसार अर्ज स्वीकृतीच्या अंतिम दिनांकास अठरा वर्षापेक्षा कमी नसावा. कमीत कमी किती पाहिजे मित्रांनो, अठरा वर्ष पाहिजे आहे. ठीक आहे, कमीत कमी अठरा वर्ष. आता ग्रॅज्युएशन म्हटल्यावर ते अठरा वर्ष तर त्याचे असणारच आहे, त्याच्या अगोदर ग्रॅज्युएशन होत पण नाही कंप्लीट. कमाल कमाल म्हणजे जास्तीत जास्त वयोमर्यादा. तर त्या पदाच्या भरतीच्या जाहिरातीनुसार अर्ज स्वीकृतीच्या अंतिम दिनांकास राखीव प्रवर्गात नसलेल्या व्यक्तीसाठी अडतीस वर्षापेक्षा अधिक वय असावं, म्हणजे की नसावं म्हणता येईल. ओके, अडतीस वर्ष, अठरा ते अडतीस हे कोणासाठी मित्रांनो, तर जे राखीव नाहीत म्हणजे ओपन कॅन्डिडेटसाठी, अनरिझर्वड कॅन्डिडेटसाठी हे वय आहे. मग आपल्याला तर माहिती आहे मित्रांनो, बाकीचे ओ बी सी किंवा एस सी एस टी हे जे आहेत, ओके, आणि राखीव प्रवर्गात असलेल्या व्यक्तींसाठी त्रेचाळीस वर्षापेक्षा, मग बाकीचे जे आहेत मित्रांनो O B C S C S T हे बाकीचे, तर त्यांना किती आहे, त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा केलेली आहे. ओके, अठरा ते त्रेचाळीस वर्ष तिथपर्यंत तुम्ही देऊ शकता. ओके, म्हणजे वयोमर्यादेच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र शासनाचा जॉब चांगला आहे, कारण इथं जास्त तुम्हाला या ठिकाणी वयोमर्यादा असते. शैक्षणिक अर्हता पण दिलेली आहे त्यांनी. शैक्षणिक अर्हता काय दिले मित्रांनो, शैक्षणिक अर्हता तर संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी किंवा शासनाने वेळोवेळी घोषित केलेली अन्य कोणतीही त्या पदवीच्या रिलेटेड दुसरी कोणती डिग्री असेल, जसं की इंजिनिअरिंग झालं असेल ती पण तुमची चालू शकते मित्रांनो. ठीक आहे, या पद्धतीने. Okay, B S C agri असेल ते पण चालू शकतं. म्हणजे आर्ट्स सायन्स कॉमर्स त्याच्या व्यतिरिक्त हे बी एस सी ॲग्री झालेलं असतं, म्हणजे बॅचलर डिग्री झाली तुमची, बी ई झालं म्हणजे बॅचलर इन इंजिनिअरिंग झालं. ओके, या पद्धतीने पण चालू शकतात. ज्या व्यक्ती या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे की पण कसं आहे काय आहे त्यांच्यावरती या ठिकाणी बाकी अनुकंपा तत्वावरती क-, जे विद्यार्थी लागत आहे त्यांच्यासाठी या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो. ओके, ह्या मी टेलिग्रामवर टाकतोय, तिथून तुम्ही या ठिकाणी अजून पाहू शकता. मग आता महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला जे सांगितलं होतं बाबा लग्न झालेल्या उमेदवारांसाठी एक महत्त्वाची अट आहे. ठीक आहे, हां महत्त्वाची अट आहे ती आपण या ठिकाणी बघणार आहोत. कारण बघा आपल्याला काय करावं लागतं, लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र या ठिकाणी सादर करावं लागतं आणि त्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं असतं लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र सादर करताना की मला फॉर्म भरतेवेळी दोनपेक्षा अधिक अपत्य नाहीत असं त्यांना स्पष्टपणे लिहून द्यावं लागतं. ठीक आहे, कारण तसं जर असेल तर या ठिकाणी ते चालत नाहीत, अनर्थ असेल असं सांगितलेलं आहे. ते तर सांगितलं असतं एखाद्याने काय छुपाछुपी ते केलं पण, परंतु पुढं एक अट महत्त्वाची दिली म्हणून मी तुम्हाला सांगितलं बाबा हे काय तुम्ही करू नका. ठीक आहे, म्हणजे असं जर झालं तर तुमच्या मिळालेली नोकरी तुमची जाऊ शकते. बघा एखाद्या व्यक्ती शासकीय सेवेत नियुक्ती झाल्यानंतर सुद्धा जर तिला नियुक्तीच्या वेळी, ओके, ज्यावेळेस तुम्ही नियुक्ती होत असते तुमची तलाठी भरतीला किंवा त्यानंतर त्यानंतर सुद्धा फक्त असं नाही की बाबा चला मी फसवलं आता गव्हर्नमेंटला नियुक्तीच्या वेळेस दाखवलं दोनच अपत्य आहेत आणि नंतर मग मला तीन चार झाली तर काय प्रॉब्लेम नाही, असं नाही. त्यानंतर सुद्धा दोनपेक्षा जर अधिक अपत्य असल्याचे सिद्ध झाले तर ती व्यक्ती शासकीय सेवेतील उक्त पदावर म्हणजे वरील तलाठी या पदावरती कसे असेल, अनर्थ असेल, म्हणजे त्यातून ती रद्द ठरवली जाईल असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. म्हणून मुद्दाम सांगितलं कारण आपल्याकडे एवढं मित्रांनो अवेअरनेस नसतो. ओके, त्यामुळं दोनपेक्षा अधिक जर या ठिकाणी अपत्य असतील तर तलाठी भरती तुम्हाला या ठिकाणी देता येणार नाही.
आणि कोणतीही सरळ सेवा किंवा कोणतीही महाराष्ट्र शासनाची या ठिकाणी नोकरी त्यासंबंधी सुद्धा हा नियम या ठिकाणी लागू होत असतो. तर मित्रांनो, हे जे काही या ठिकाणी आपल्याला तलाठी भरती येण्याच्या अगोदरचं तुम्हाला दिलेलं आहे तेच खाली मित्रांनो या ठिकाणी इंग्लिशमध्ये पण या ठिकाणी तलाठी भरतीबद्दल दिलेलं आहे. म्हणजे आता तलाठी भरतीचं वारं सुरू झालं, त्याचं या ठिकाणी आपल्याला काय मागितलेलं आहे मित्रांनो, तर त्या या ठिकाणी जर आपल्याला ह्या भरतीसंबंधी संवर्गाचे सेवा प्रवेश नियम आता डिक्लेअर झालेले आहे, सर्व जिल्हाधिकाऱ्यांना पाठवलेले आहेत. म्हणजे आता जिल्हाधिकारी त्यांचं त्यांचं काम चालू करतील. ओके, लवकरच त्याची जाहिरात मित्रांनो येण्याच्या ठिकाणी वारं सुरू झालेला आहे. पुन्हा एकदा अभ्यासाला सुरुवात करा. ऑलरेडी तुम्ही अभ्यास तर करतच आहात रेल्वे भरतीचं, वेगळं काही करायचं नाही. फक्त वेगळं काय करायचं मित्रांनो, मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण वेगळं करायचं. मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण हे रेल्वेला असतं का नाही, परंतु मी तुम्हाला देताना अगोदरच दूरदृष्टीने विचार केला होता की बाबा आज ना उद्या सरळ सेवा येतील, पुन्हा विद्यार्थ्यांना मग इकडं तुम्ही ऑलरेडी दोनशे नव्याण्णव भरलेली फी पुन्हा तुम्हाला भरावं लागणार. आणि इतिहासामध्ये आपल्या EXAMWADIच्या मला वाटतं हे पुन्हा एवढी कमी फीमध्ये मित्रांनो येणं केवळ अशक्य आहे. त्यामुळं याचा तुम्ही नक्की लाभ घ्या. एवढी कमी फीमध्ये तुम्हाला एवढं सारं कंटेंट मर्यादित काळासाठी तुम्हाला ही ऑफर आहे, तर त्याचा नक्की नक्की तुम्ही लाभ घ्यायचा आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर जो नंबर दिसतो आहे बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला अजून याबद्दल काही डाऊट असतील तर ते कॉलवरती विचारू शकता. धन्यवाद.